कोणावर भ्रष्टाचाराचे आरोप करता अरे कोविड मध्ये खिचडी चोरणारे डेड बॉडी बॅग चोरणारे करता तुम्ही बोलायला आम्हाला पण आता त्या तोंड उघडलं तर ता कितीतरी लोकांचा मोर्या होईल जो शिष्या के घर मे रेता दुसरे के घर पे पत्तर नाही करता आणि म्हणून या ठिकाणी आज अनेक लोकांनी त्याला सहकार्य केले ज्यांना कळलं की या ठिकाणी पु पुनर् रस्ते होतील आज असे बोळ आहेत बारीक बारीक बोळ त्यामधून जाणार कसा गणपतीमध्ये मी गेलो होतो मला राहुल शेवाळे घेऊन गे गेले होते कसे राहतात लोक कसे तिथे जीवन जगतात हा देखील विचार केला पाहिजे आणि म्हणून मी एवढंच सांगतो या ठिकाणी रेल्वेच्या जागेत काम सुरू झालं आहे हा प्रकल्प जो आहे याचा मास्टर प्लॅन बघा आणि त्यानंतर टीका करा आणि म्हणून मराठी मतदानाच्या आधी मराठी मराठी म्हणायचं मी आणि तू आणि निवडून आल्यावर म्हणायचं मराठी माणसाला कोण रे तू आणि अशी परिस्थिती आमची नाही आहे असं आमचं नाही भूमिका अरे त्याच्या मागं उभे राहा त्याच्या पाठीशी उभे राहा तर सांगा आणि म्हणून हे सगळे साठे लोटे डेव्हलपर बरोबर झालेले कोणाचे आहेत याचा देखील विचार केला पाहिजे आणि म्हणून या ठिकाणी फक्त एकदाच होत ते एवढा आवडला आणि म्हणून एक स्वार आकाशवाणी एकदा होते आणि भरपूर बाकी आहे त्यामुळे खऱ्या अर्थाने काय फक्त स्वार्थ स्वार्थाचा झेंडा आणि सत्तेचा अजेंडा राबवायचा एवढंच माहिती आहे विजय विजयराव तुमच्याबद्दल मी बोलत नाही तुम्हाला मुद्दाम मी सांगतो की तुम्ही समजदार आहात सय पोरं टोरं बोलली तर समजू शकतो पण तुम्ही तुम्ही एवढं विरोधी पक्षनेता मंत्री सगळे राहिलेले आहात आणि म्हणून खोटे नाटे आरोप करणं हे सोडून दिले पाहिजे अरे विकासाला चालना द्या काय विकास विरोधी सगळे निर्णय घेणारे कोण काय सगळं आम्ही सरकारमध्ये यायच्या काय होतं मुंबईमध्ये महाराष्ट्रामध्ये सगळं ठप्प होतं सगळे प्रकल्प बंद होते आज बंद होता सगळे रस्ते बंद होते बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आम्ही केला सगळं काय होत आणि ह्याला हे तुम्हाला दिसतंय डोळ्यांनी समोर आणि म्हणून मी बोलतोय जे केलं आम्ही आणि त्याचबरोबर आणि बांगलादेशी रोहिंग्यांच्या पाठीशी कोण राहिलं मराठी माणसाला ठेंगा दाखवण्याचं काम आतापर्यंत केलं आणि म्हणून मी या ठिकाणी सांगतो मुंबईमध्ये बांगलादेशी झोपड्या किती वर्ष सरकार किती वर्ष सत्ता मुंबई महापालिकेची राबवली कोणी कोणी त्यांना नळ कनेक्शन दिलं कोणी त्यांना सुविधा दिल्या हे सगळं आहे हे सगळं आहे आणि म्हणून मी यासाठी जास्त, जास्त काय आरोप आपल्याला मला करता येत नाही करू करू नये आणि मी एवढंच सांगतो की करू भ्रष्टाचाराचे आरोप केले कोणावर भ्रष्टाचाराचे आरोप करता अरे कोविड मध्ये खिचडी चोरणारे डेड बॉडी बॅग चोरणारे हो कोविड मध्ये कोणावर आरोप करता तुम्ही कोविड सेंटर जिथे डॉक्टर नाहीत जिथे पेशंट नाहीत त्याच्यावर पैसे काढले रस्त्यावर रस्ता बनवणारा कॉन्ट्रॅक्टर कपड्याचा व्यापारी त्याला कोविड सेंटर बनवायला दिलं कोणावर आरोप करता भ्रष्टाचाराचे आणि म्हणून मी एकच सांगतो यामध्ये सांगा ना हे कॉन्क्रीटचे रस्ते सुरू झाले काँक्रीटचे रस्त्याचं ऑडिट करा हे करा अरे बिलकुल करायलाच पाहिजे कॉन्क्रीटचे रस्ते सुरू झाल्यानंतर पंचवीस वर्ष दुरुस्ती नाही त्याच्यामध्ये मग दरवर्षी दुरुस्ती करून काळ्याचं पांढरं करून त्यामध्ये दुरुस्तीच्या नावाखाली पैसे काढायचं काम कोण करत होतं अरे आम्ही तर डीप क्लीन ड्राईव्हने रस्ते धुवायला गेलो तुमच्या लोकांनी तर त्याच्या तिजोऱ्या धुतल्या आतापर्यंत बोलायला आम्हाला पण येतं आम्हाला पण बोलायला येतं मिठीमध्ये मिठीतला गाळ मिठीतला गाळ कोण काढतो आहे कोण कौन आहे कॉन्ट्रॅक्टर त्याला दि त्याला दिने त्याला दिन... त्या दिन... दिन दिनू नाही नाही दिनू मोरे नाही दिसला मराठी माणूस नाही दिसला दिनू मोर्या दिसला आता त्या मोर्याने तोंड उघडलं तर कितीतरी लोकांचा मोर्या होईल आणि म्हणून बोलताना आरोप करताना आरोप करताना असे आरोप करा की जो शिसे के घर में रहता है वो दुसरे के घर पे पत्थर नाही फेका करता अरे आम्ही लोक प्रामाणिकपणे काम करतोय तुम्ही आला सांगतो कॉन्क्रीटचे रस्ते कधी बघायला मिळाले असते का आज हा कोस्टल रोड सुरुवात केली बी एम सीने पण कोस्टल रोडला फास्ट कंप्लीट कोणी केला अटल सेतू आता जातो ना नव्या मुंबईमध्ये आपण किती मिनटामध्ये पंधरा ते वीस मिनटामध्ये हे सगळं आहे ना हे सगळ्या गोष्टी आहेत आणि म्हणून मी एवढंच सांगतो क्या या सगळ्यामध्ये पैसे घेण्याचं काम भ्रष्टाचार करण्याचं काम हे सगळं आहे त्याच्या मला त्याच्याशी म्हणजे ह्याच्यामध्ये जायचं नाही परंतु एवढंच आहे की जेव्हा तुम्ही भ्रष्टाचाराचा आरोप करता त्या आरोपाला आरोप करताना आत्मपरीक्षण करण्याची आवश्यकता आहे सगळे सगळे टेब सगळे ऍक्टर दुनिमोर्या कॉन्ट्रॅक्टर कोण कॉन्ट्रॅक्टर कोण तेही बघा शोधा टेंडर टेंडर तीन्डर करून मुंबईला विकणारा वेंडर कोण ते पण सांगा कोण आहे सगळे बघा यादी काढा मग मराठी माणसाच्या बद्दल बोला आणि मग मराठी माणसासाठी आम्ही काय केलं ते मगाशी आम्ही तुम्हाला सांगितलं मराठी भाषा असेल अभिजात भाषेचा दर्जा असेल विश्व मराठी साहित्य संमेलन असेल सगळं असेल जे जे केलं मराठी माणसासाठी ते खुलेआम केलं आहे आणि म्हणून खरं म खऱ्या अर्थाने या एवढ्या वर्षामध्ये मुंबईची स्थिती जी आहे एवढे पैसे असताना म्हणाले डिपॉझिट गेलं डिपॉझिट संपलं डिपॉझिट संपलं एवढी कामं सुद्धा भास्करराव या ठिकाणी एवढी कामं सगळी केली लाखो ह्याची तरीसुद्धा ते डिपॉजिट कुठल्याही परिस्थितीमध्ये जे आहे ज्या पद्धतीने आरोप करतात तसं काही नाही ही वस्तुस्थिती आहे आणि मग आरोप करून टाकायचे त्याला महापालिका आयुक्तांनी देखील पत्रकार परिषद घेऊन उत्तर दिलेलं आहे आणि म्हणून